नमस्कार. आजपासून आपण श्री अविनाश महादेव नगरकर यांनी लिहिलेलं या भगवद्गीतेची थोरी हे पुस्तक वाचायला घेतो आहोत. लेख पहिला, श्रीमद भगवद्गीतेविषयी. भगवद्गीतेविषयी फेसबुकवर बऱ्याच पोस्ट येऊन गेल्यात. त्यात फक्त व्यथा व्यक्त केली गेली की आपल्या समाजात भगवद्गीतेविषयी फारशी आस्था दिसत नाही. ते असेलही तसं, पण तो विषय इथे नाही. इथे भगवद्गीतेची थोडी ओळख करून द्यावी असं वाटतं. ते अधिक महत्त्वाचं आहे, कारण जी गोष्ट माहीतच नाही त्याबद्दल आस्था कशी निर्माण होणार? म्हणून हा छोटासा प्रयत्न. मला स्वतःला असा अनुभव आहे की शाळेत असताना भगवद्गीतेतला 12वा अध्याय शिकवला जाई, पण त्यावेळी शिक्षकांनी अशी व्यथा बोलून दाखवल्याचं स्मरतं की युद्धभूमीवर इतका वेळ कसा काय मिळाला समजत नाही, कारण सगळी गीता वाचायला 2.5-3 तास तरी सहज लागतात. माझ्याही मनात ते विचार तसेच घर करून बसले होते. तसे होते कारण आपले गुरुजी जे सांगतील ते विद्यार्थी प्रमाण मानत असतात. ज्या काळात ही गोष्ट घडली तो काळ खूप पूर्वीचा आहे, कारण माझं वय आहे 78 वर्षे. त्यानंतर माझ्या मुलाने 12वीत असतानाच हा प्रश्न उपस्थित केला होता. आज नक्की आठवत नाही, पण सुमारे 1979मध्ये त्याने विचारलं, कारण त्यांनाही त्यांच्या शिक्षकांनी असंच सांगितलं. पण आता फरक असा होता की 2.5-3 तासाऐवजी 7 तास कसे काय मिळाले असतील असा झाला होता. म्हणजे दिवसेंदिवस गैरसमज वाढतच जाणार असं दिसतं. पण त्याच्या प्रश्नामुळे मी अस्वस्थ झालो. 1967मध्ये महाराजांची म्हणजे गुळवणी महाराजांची दीक्षा परमभाग्याने मला मिळाली होती. मला असे प्रश्न पडले की मी त्यांना अंतरातून प्रश्न विचारित आहे. तसा तो विचारला आणि मग सद्गुरूंनी केलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे सगळा अभ्यास सुरू झाला. ते वर्ष होतं 1980. तेव्हापासून महाभारताच्या वाचनातून अनेक गोष्टी समजू लागल्या. मला स्वतःला त्या वाचनातून जे समजलं ते जसं समजलं तसं इथे मांडणार आहे. सद्गुरूंनी मूळ महाभारताचा अभ्यास आणि गीतेचा अभ्यास करून घेतला. भगवद्गीता लहानपणापासून वाचत असल्यामुळे आणि हा अभ्यास सुरू केल्यानंतर झालेल्या सरावामुळे सगळी गीता वाचायला फक्त 1 तास लागू लागला. महाभारत वाचल्यावर पहिली गोष्ट लक्षात आली की भगवद्गीता ही ग्रंथरूपाने युद्ध सुरू झाल्यावर 11व्या दिवशी म्हणजे मार्गशीर्ष एकादशीला प्रकाशित झाली. तसं का झालं याचं कारण असं की जेव्हा धृतराष्ट्राने युद्धाला परवानगी दिली तेव्हा कार्तिक मासातल्या वद्य पक्षात कौरव पांडव आमनेसामने कुरुक्षेत्रावर जमा झाले.
हे महायुद्ध फार भयंकर होणार असल्याचं व्यासांना जाणवलं. हे महायुद्ध टाळण्याचा अखेरचा प्रयत्न करावा म्हणून महर्षी व्यास युद्ध सुरू होण्यापूर्वी म्हणजे आदल्या दिवशी हस्तिनापूरला धृतराष्ट्राचे मन वळवण्यासाठी आले. व्यासांचं यथोचित स्वागत झालं. आसनस्थ झाल्यावर व्यास धृतराष्ट्राला काय म्हणाले ते पुढच्या लेखात पाहू. लेख दुसरा. महर्षी व्यास युद्ध सुरू होण्यापूर्वी म्हणजे आदल्या दिवशी हस्तिनापूरला धृतराष्ट्राचं मन वळवण्यासाठी आले. हे आपण मागच्या म्हणजे पहिल्या लेखात वाचलं. आता व्यासांचं यथोचित स्वागत झालं आणि आसनस्थ झाल्यावर व्यास धृतराष्ट्राला म्हणाले, धृतराष्ट्रा, तू अजूनही युद्ध टाळू शकतोस. राजा म्हणून तुझी आज्ञा झाल्यावर दुर्योधनाने जरी तुझं ऐकलं नाही तरी भीष्म, द्रोण, कृप, अश्वत्थामा, कृतवर्मा, शल्य इत्यादी तुझ्या सहाय्याला धावून येतील. कारण त्यांच्यापैकी कोणालाही हे युद्ध नको आहे. त्यांच्यावर ते लादलं गेलं आहे. मला तर भीषण संहार दिसत आहे. तू तो टाळावास असं मला वाटतं. शिवाय योगही चांगले दिसत नाहीत. वक्री मंगळाने मघा नक्षत्र व्यापलं आहे. 13-13 दिवसाचे दोन पक्ष आले आहेत. येत्या अमावास्येला सूर्यग्रहण आहे. अरुंधती नक्षत्र वसिष्ठांना डावलून पुढे गेलं आहे. हे सर्व कुयोग आहेत. यावरून सृष्टीत भयानक संहार संभवतो. ते टाळणं हे मूर्धाभिषिक्त राजाचं कर्तव्य आहे. म्हणून तुझ्याकडून मी तशी अपेक्षा करत आहे. हे सर्व अत्यंत थंडपणे ऐकत असलेल्या धृतराष्ट्र व्यासांना म्हणाला, अशा कुयोगामुळे जर नरसंहार संभवत असेल तर तो मी दिलेल्या आज्ञेमुळे कसा टळणार हे मला समजत नाही. शिवाय परिस्थिती आता माझ्या हातात राहिलेली नाही. दुर्योधनाने सर्व परिस्थिती स्वतःच्या अधीन करून घेतली आहे. अशा वेळी मी त्याला युद्ध थांबवण्याची विपरीत आज्ञा केली तर त्याचा तेजोभंग होऊन त्याचा मलाच त्रास होईल. शिवाय दुर्योधनावर माझं मनापासून प्रेम आहे, त्यामुळे मला तसं करवणार नाही. इथे धृतराष्ट्राला थांबवत व्यास म्हणाले, राजा थांब. दुर्योधनावर प्रेम असल्याचा बहाणा करू नकोस. तसं असतं तर मला काही वाईट वाटलं नसतं, कारण प्रजेवरील निरपेक्ष प्रेमामुळे केलेल्या गोष्टीसुद्धा भगवंताला आवडतात. दुर्दैवाने दुर्योधनावर तुझं जराही प्रेम नाही. केवळ आपल्या कुवासना भागवण्यासाठी तू आजवर दुर्योधनाचा वापर करत आला आहेस. तू तुझी सर्व कपट कारस्थानं आणि विकृतीभोग लालसा तृप्त करून घेण्यासाठी सोयीस्कर शरीर म्हणून त्याचा वापर करत आला आहेस. राजन, मी जे कुयोगाचं वर्णन केलं आहे त्याची विपरीत बाधा काल, कर्म आणि स्वभाव यांच्या माध्यमातून स्वार्थी, अधर्मी, कपटी इत्यादी दुर्वर्तनी जीवांना होते असा शास्त्राचा अभिप्राय आहे. सदाचारी, ईश्वरभक्त, निरपेक्ष, निस्वार्थी आणि प्रजेवर खरं प्रेम करणाऱ्या जीवांना कुयोग बाधेची संभावना फार कमी असते आणि झालीच तर ती विपरीत नसते. धृतराष्ट्रा, आपल्या पापकर्माच्या कारवाया अव्याहत चालू ठेवण्यासाठी तू स्वतःच्या शरीराऐवजी पापाने बरबटलेलं दुर्योधनाचं शरीर अत्यंत क्रूरपणे वापरत आहेस.
असं असताना प्रेमाचा कसला बहाणा करतोस? अरे, या युद्धाची परिणती अत्यंत वाईट होणार आहे. दुर्योधनाच्या वाट्याला शारीरिक आणि मानसिक क्लेशासह राज्यत्याग आणि देहत्याग करावा लागेल. तर तुझ्या वाट्याला पुत्रवियोगाचे मानसिक क्लेश, राज्यत्यागाचे मानसिक क्लेश, ज्या भीमाची तुला अत्यंत भीती वाटते त्या भीमाकडून पदोपदी अपमान, अवहेलना इत्यादी क्लेश संभवतात. या सर्व क्लेशांपासून मुक्त व्हावं असं जर तुला वाटत असेल तर तू आजही निस्वार्थ बुद्धीने वासुदेवाचं स्मरण करून सद्बुद्धीची याचना कर. या नश्वर राजवैभवाचा मनातून त्याग कर. अव्यभिचारी भक्तीने प्रजाकल्याणाचा हेतू मनात धारण करून युद्धबंदीची आज्ञा दे. राज्य पांडवांच्या हवाली कर. त्यामुळे तू सम्राट राहशील आणि सर्व प्रजेचं कल्याण होईल. महर्षी व्यास हे सांगत असताना धृतराष्ट्राचे काही वेगळेच विचार चालू होते. त्याच्या मनात भीष्माचं सरसेनापतीपद घर करून होतं. भीष्म म्हणजे साक्षात धर्ममूर्ती. ते इच्छामरणी आणि अजिंक्य. सरसेनापती म्हणून ते कौरवांचं रक्षण करणारच. कृपाचार्य, अश्वत्थामा हे दोघेही चिरंजीव आहेत. कर्णाजवळ इंद्राचं अमोघ वज्र आहे. जयद्रथाने तर शिवाकडून वर प्राप्त करून घेतला आहे. द्रोण धर्मनिष्ठ आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे दुर्योधनाने 11 अक्षौहिणी सैन्य मोठ्या कुशलतेने सिद्ध केलं आहे, तर पांडवांचं फक्त 7 अक्षौहिणी सैन्य आहे. मग माझा पराभव कसा शक्य आहे? अधर्म तर पांडवांना करावा लागणार आहे. त्यांनाच आपल्या गुरूंना, पितामह भीष्मांना, कृपाचार्यांना, आपल्या मामाला अशा सगळ्याच वडीलधाऱ्या माणसांना मारावं लागणार आहे. म्हणजे अधर्म सगळा त्यांच्याचकडून होणार आहे. पाप पाप म्हणतात ते आधी पांडवांच्या वाट्याला जाणार. मला काळजी करण्याचं काहीच कारण नाही. अशा विचारात धृतराष्ट्र गप्प बसून राहिला. महर्षी व्यासांबरोबर चर्चा करायला मिळाली. त्यातून धृतराष्ट्राने स्वार्थासाठी अधिक ज्ञान मिळवण्यासाठी एक मोघम प्रश्न विचारला. हे महर्षे, कुमुहूर्त तर उभय पक्षाला आहे, युद्ध तर अटळ आहे. युद्धाचा शेवट कुणाच्या तरी एकाच्याच विजयाने होणार, तो कोणाचा असेल? त्यावर महर्षी व्यास म्हणाले, राजन, तुझ्या या प्रश्नाचं उत्तर असं आहे की धर्म एव हतो हंती धर्मो रक्षती रक्षितः. त्यामुळे तू प्रत्यक्षच पहा हे कसं घडतं ते. मी तुला युद्ध संपेपर्यंत दिव्यदृष्टी प्रदान करतो. त्या दिव्यदृष्टीने तू कुरुक्षेत्रावरच काय, पण विश्वातल्या कोणत्याही ठिकाणची घटना पाहू शकशील. इथे धृतराष्ट्र गोंधळला. भगवान श्रीकृष्णाच्या विश्वरूपाचं दर्शन घेण्यासाठी धृतराष्ट्राने भगवान श्रीकृष्णाकडे दिव्यदृष्टीची याचना करताना तुझं रूप पाहिल्यानंतर आणखी काही पाहण्याची इच्छा नाही असं म्हटलं होतं.
निदान आयुष्यात भगवंताशी एकदा तरी खरं बोलल्याचं पुण्य गाठी असावं म्हणून धृतराष्ट्राने धूर्तपणे ती दिव्यदृष्टी संजयला देण्याची विनंती महर्षी व्यासांना केली. महर्षी वेदव्यासांच्या मनात निदान युद्धातला भयानक संहार कळून हा युद्धबंदीची आज्ञा देईल तरी पुढील अनर्थ टळेल, निदान भीष्म पतनानंतर तरी युद्ध थांबण्याची इच्छा झाली तरी खूप होईल, म्हणून व्यासांनी संजयला दिव्यदृष्टी दिली आणि आपल्या आश्रमात परतले. महर्षी वेदव्यासांनी संजयला जी दिव्यदृष्टी दिली होती त्या दृष्टीचं सामर्थ्य अफाट होतं. त्या दृष्टीमुळे मानवी मनात प्रगट होणाऱ्या भावनांचंही ज्ञान होणार होतं. मनोवेगाने दृश्य घडून गेलेलं अदृश्य प्रसंगही दिसणार होते. बसल्या जागेवरूनच संजय भूलोकातील घटना अवलोकू शकणार होता. हे धृतराष्ट्राला समजल्यावर धृतराष्ट्राने संजयला दुसऱ्या दिवसापासून संपूर्ण भूलोकात समतल भूमी कुठे कुठे आहे, उपयुक्त खनिज कोणत्या ठिकाणी आहेत, चांगली शेती कोणत्या ठिकाणी होऊ शकते इत्यादी माहिती विचारायला सुरुवात केली. धृतराष्ट्र मनाशी हे पक्के समजून होता की सरसेनापती भीष्म असल्यामुळे मला काहीच काळजी करण्याचं कारण नाही, मी जिंकणार आणि सम्राटमध्ये राहणार. या भ्रमात तो विविध माहिती संजयच्या दिव्य दृष्टीतून काढून घेत होता. म्हणजे युद्ध संपल्यावर आपल्याला आपलं वैभव वाढवता येईल या भ्रमात तो मार्गशीर्ष दशमीपर्यंत संजयला युद्धाबद्दल काहीच विचारत नव्हता. मार्गशीर्ष दशमीला रात्री बऱ्याच उशिरा एक सेवक भीष्म रणांगणात पडले अशी बातमी घेऊन हस्तिनापूरच्या राजवाड्यात धृतराष्ट्राकडे आला. त्यावेळी धृतराष्ट्राच्या पायाखालची वाळू सरकली. तो पांढरा फटक्क पडला आणि तसाच कोसळला. तो शुद्धीवर येईपर्यंत पहाट होत आली होती. शुद्धीवर आल्यावर त्यांनी संजयला पाचारण केलं. संजय उजाडता उजाडता आला. संजय येताच धृतराष्ट्राने अत्यंत उद्वेगाने नक्की काय आणि कसं घडलं हे समजून घेण्यासाठी धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः मामकाः पांडवाश्चैव किमकुर्वत संजय असा प्रश्न विचारला. आणि मग संजयाने पहिल्या दिवसापासूनचा वृत्तांत त्याला निवेदन केला. व्यासांनी तो ग्रथित केला. ती ही भगवद्गीता त्या दिवशी ग्रथित झाली म्हणून गीता जयंती मार्गशीर्ष शुद्ध एकादशीला येते. आता ती रणांगणावरच सांगितली गेली की कसं हे पुढे पाहू. श्रीमद भगवद्गीतेविषयी लेख तिसरा. गीता जयंती मार्गशीर्ष शुद्ध एकादशीला येत असल्यामुळे अनेकांचा समज असा आहे की युद्ध एकादशीला सुरू झालं, पण तसं नाही. ते दुसऱ्या लेखात सविस्तर लिहिलं आहे. शुद्ध मार्गशीर्ष प्रतिपदेला सुरू झालेलं आहे. युद्धाची आचारसंहिता उभय पक्षांच्या सरसेनापतीच्या अनुमतीने ठरली गेली होती. कौरवांचे सरसेनापती पितामह भीष्म होते, तर पांडवांचे सरसेनापती धृष्टद्युम्न होते. युद्धाची सुरुवात सूर्योदयानंतरच होणार होती. युद्ध उभय पक्षांच्या सरसेनापतीच्या विशेष संकेताखेरीज सुरू होणार नव्हते. त्यात अनेक नियम ठरले गेले होते. त्यातले काही असे की अतिरथीने अतिरथीबरोबर, महारथीने महारथीबरोबर, रथीने रथीबरोबर, अर्धरथीने अर्धरथीबरोबर, पदातीने पदातीबरोबर युद्ध करायचे. रणभूमीच्या मर्यादा ठरवल्या गेल्या होत्या आणि जो रणभूमीच्या बाहेर जाईल त्याच्याशी युद्ध करायचं नाही. तसंच जे युद्ध सामुग्री पुरवणारे वाहक वगैरे आहेत त्यांच्यावर प्रहार होता कामा नये इत्यादी अनेक नियम ठरवले गेले. आता गीता ही रणभूमीवर सांगितली गेली किंवा कसे हा प्रश्न आहे. तर महाभारत असं सांगते की गीता रणभूमीवरच सांगितली गेली. कशी ते समजून घेण्यासारखं आहे. कुरुक्षेत्रावर पांडवसेना आणि कौरवसेना ब्राह्ममुहूर्तापासूनच व्यूहरचनेत दंग झाली होती. आता ब्राह्ममुहूर्त म्हणजे आजकालच्या मापनाच्या परिमाणात पहाटे 3:30च्या आसपास समजू. महाभारतात वर्णन आहे की उजेडासाठी मोठमोठे पलिते तयार केले गेले होते. त्या प्रकाशात दोन्ही बाजूने तयारी होत होती. भीष्मांना मध्यावर ठेवून कौरवसेना रणमैदानाकडे निघाली होती. त्यात जल्लोष नव्हता, पण समुद्राच्या लाटा जशा भरतीच्या वेळी फोफावत पुढे येतात तसा तो सेनासागर पुढे पुढे सरकताना दिसत होता. 20,000 रथी, 10,000 हत्ती, 60 लक्ष पायदळ यांनी घेरलेले उंच धिप्पाड गोरेपान तेजस्वी भीष्म भास्करासारखे मध्यभागी तळपत होते. त्यांचं लखलखणारे पांढरे शुभ्र शिरोभूषण, चकाकणारे पांढरे शुभ्र कवच, झळझळीत पांढरे शुभ्र कटिवस्त्र, भरदार छातीवर रुळणारी पांढरी शुभ्र दाढी, टप्पोरे तेजस्वी तीक्ष्ण आणि अंतःकरणाचा वेध घेणारे नेत्र, गंभीर आणि करारी चेहरा, अजान बाहूंमध्ये धारण केलेलं भव्य धनुष्य असा विशाल मनाचा तो एक मेरू पर्वतच भासत होता. त्याच्या समोरूनच वज्रव्यूह रचनेत युधिष्ठिर महाराजांचे आगमन झाले. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या रथाचं सारथ्य करत होते. भगवान श्रीकृष्ण आणि रथावर ध्वजधारक हनुमंत यांच्यामुळे रथ अत्यंत दिव्य दिसत होता. दोन्ही सेना एका विविक्षित अंतरावर येऊन आमने सामने स्थिर झाल्या. युधिष्ठिराने ती प्रचंड सेना पाहिली आणि त्या मनाने आपली सेना खूपच कमी असल्याचं जाणून त्याच्या मनात नकळत विचाराचं काहूर माजलं. त्याच्या चेहऱ्यावर काळजीची छटा उमटली. ती नेमकी अर्जुनाच्या नजरेने टिपली. अर्जुन सावधानतेने युधिष्ठिराजवळ आला. सेनाबळ आणि अजेय पितामह समोर असताना आपण विजयाची आशा ठेवावी काय, असा प्रश्न त्याने अर्जुनाला विचारला. तत्क्षणी बुद्धिमान आणि संयमी पार्थ म्हणाला, युद्धात केवळ बळ आणि पराक्रम यांनी विजय प्राप्त होत नाही महाराज. सत्यनिष्ठा, धर्मनिष्ठा, सज्जनता आणि उत्साह यांनी बळ आणि पराक्रम कार्यान्वित झालेल्यांनाच युद्धात विजय प्राप्त होतो. अधर्म, भोगेच्छा, लोभ, मोह, दर्प, अहंकार आणि हाव यांचा धर्माधिष्ठित निरपेक्ष त्याग जिथे असतो तिथेच विजयाला वास्तव्य करावं लागतं. आपल्या सेनेत विजयधर्म भगवान श्रीकृष्ण स्वतःच आहेत. त्यामुळे महाराज आपण निश्चंक मनाने भगवान श्रीकृष्णाच्या मार्गदर्शनाप्रमाणे युद्ध करू.
त्यात जे होईल ते आपल्या कल्याणाचे असेल. मग जय वा पराजय याच्या विचाराला वाव कुठला? अर्जुनाच्या या उत्साहवर्धक बोलण्यामुळे युधिष्ठिर महाराजांचा चेहरा क्षात्र तेजाने एकदम चमकू लागला. सळसळत्या रणोत्सवाने त्यांचे बाहू स्मरण पावले. इतक्यात युधिष्ठिराने धनुष्याला मस्तक लावलं आणि ते नीट रथात ठेवलं. अंगावरचं कवचही उतरवलं. रथातून खाली उतरले. युधिष्ठिराच्या या कृतीमुळे अर्जुनच काय पण सर्वच गोंधळले. अर्जुनाने भगवान श्रीकृष्णाकडे पाहिलं. श्रीकृष्णांचा संकेत जाणून अर्जुन पदातीहून युधिष्ठिराच्या मागोमाग चालू लागला. ते पाहून भीम, नकुल, सहदेव हे पण त्याच्या मागे निघाले. युधिष्ठिर हात जोडून भीष्माच्या रथाकडे चालू लागला. हे पाहून कौरव सेनाच काय पण त्यांचे सर्व सेनापतीसुद्धा गोंधळले. पांडव युद्धावाचूनच शरण येतात की काय असं त्यांना वाटलं. महामना धर्मनिष्ठ युधिष्ठिराची बुद्धी यांना कशी समजणार? सर्व पांडव भीष्माच्या रथाजवळ आले. भीष्म निश्चल उभे होते. दुर्योधन तातडीने पदातीहून तिकडे धावला. युधिष्ठिराने भीष्माच्या चरणी वंदन केलं. इतर पांडवांनी त्याचं अनुकरण केलं. भिन्न अत्यंत प्रसन्न झाले. त्यांनी अंतःकरणपूर्वक पांडवांना विजयी व्हाल असा आशीर्वाद दिला. युधिष्ठिराने तात्काळ आपण युद्धभूमीवर असताना ते कसं शक्य होईल असा सूचक प्रश्न केला. तेव्हा भीष्म म्हणाले, तू म्हणतोस ते खरं आहे, पण माझा आशीर्वादही तितकाच खरा आहे. माझी एक प्रतिज्ञा आहे, ती पूर्ण होईपर्यंत तुला दम धरावा लागेल. ती पूर्ण झाली की मी माझ्या युद्धनिवृत्तीचा मार्ग तुला सांगेन. त्यासाठी तुला पार्थासह माझ्याकडे यावं लागेल. पार्थ जे करू शकेल ते इतर कोणीही करू शकणार नाही. पार्थाला कितीही अप्रिय असलं तरी मी सांगेन ते करावंच लागेल. आज तुम्ही सर्वजण माझा आशीर्वाद मागायला आला आहात, त्यामुळे मी प्रसन्न आहे. अन्यथा तुमची धडगत नव्हती. आता आनंदाने परत जा. तुम्हा सर्व पांडवांना मी पुन्हा विजयाचा आशीर्वाद देतो, असं बोलून भीष्मांनी त्यांना परत पाठवलं. युधिष्ठिर आपल्या भावंडांसह गुरु द्रोणाचार्यांजवळ आला. त्यांना वंदन केलं. युद्धाची परवानगी मागितली. गगनापेक्षाही गहन हृदयाच्या द्रोणाचार्यांनी त्यांना विजयाच्या आशीर्वादासह युद्धाची परवानगी दिली. तेव्हा युधिष्ठिराने त्यांनाही हे कसं शक्य होईल असा प्रश्न विचारताच दिलखुलास हसत ते म्हणाले, तुझी शंका रास्त आहे, पण दुर्योधनाच्या अर्थदास्यत्वामुळे मी केवळ अधर्माच्या बाजूने युद्ध करत असल्यामुळे आणि धर्मरूपी श्रीकृष्ण तुमच्या बाजूला असल्यामुळे विजय तुमचाच होईल. तू जराही शंका बाळगू नको, असं म्हणून आपल्या मृत्यूचा मार्ग म्हणजे धृष्टद्युम्न असल्याचं सांगून परत एकदा काय वाटेल ते झालं तरी विजय तुम्हालाच प्राप्त होईल असा आशीर्वाद देऊन पांडवांना परत पाठवलं. आपल्या रथाकडे परत जाताना अर्जुनाच्या मनात जी घालमेल सुरू झाली ती पितामह भीष्म आणि गुरु द्रोणाचार्य यांनी त्यांना दिलेल्या विजयाच्या आशीर्वादामुळे. त्याचा परिणाम अर्जुनाच्या मनावर काय आणि केव्हा झाला ते पुढे पाहू. अर्थात तो परिणाम धृतराष्ट्राच्या मंत्रयुद्धाचा परिणाम होता.
लेख चौथा. आपल्या रथाकडे परत जाताना अर्जुनाच्या मनात जी घालमेल सुरू झाली ती पितामह भीष्म आणि गुरु द्रोणाचार्य यांनी त्यांना दिलेल्या विजयाच्या आशीर्वादामुळं. त्याचा परिणाम अर्जुनाच्या मनावर काय झाला आणि केव्हा झाला हे आपण समजून घेणार आहोत. आजचं हे वर्णन म्हणजे गीतेतल्या पहिल्या अध्यायात संजयने दुसऱ्या श्लोकापासून सुरू केलेलं ते 20.5व्या श्लोकापर्यंत आहे. पण ते प्रत्यक्ष घडत होतं म्हणून अर्जुन आणि श्रीकृष्ण यांच्यात संवाद येत नाही. पांडव आपल्या वज्रव्यूह रचनेत परतले. भगवान श्रीकृष्णांना वंदन करून आपापल्या रथात आरूढ होऊन युद्ध सज्ज झाले. उभय सेनेत स्थिरस्थावर झाल्यावर पितामह भीष्म आपल्या रथात उभे राहिले. प्रतिपक्षाच्या सेनासागराकडे आपली तीक्ष्ण आणि धारदार नजर टाकली आणि आपल्या आजानुबाहूत सिंहनाद नामक शंख धारण करून दीर्घ श्वास घेऊन मुखाजवळ नेऊन फुंकला. त्याच्या निनादाने रथच काय पण रणभूमीही थरथरली. त्यापाठोपाठ इतरांच्या शंखांचे आणि इतर वाद्यांचे विविध ध्वनी उमटून रणोत्साहाला उधाण आलं. प्रतिपक्षाचा शंखनाद पूर्ण विरण्याच्या आतच अर्जुनाचे सारथ्य करणारे भगवान श्रीकृष्ण उभे राहिले. त्यांनी आपल्या विशाल बाहूंच्या लांबसडक बोटे असलेल्या पंजात हंसासारखा गुबगुबीत पांचजन्य नामक शंख घेतला. आपल्या गुलाबी अधराजवळ आणला. त्यावेळी पूर्वेकडे मुख असलेल्या भगवान श्रीकृष्णाचं मुख अत्यंत तेजस्वी दिसत होतं. अशा स्थितीत अत्यंत विलोभनीय दिसणाऱ्या भगवंतांनी शंख फुंकण्यासाठी शंखाचं टोक क्षितिजाच्या वर उचललं आणि आवेशाने शंख फुंकला. त्याच्या तीव्र निनादाने संपूर्ण धरणीच काय पण आकाशही हादरतं की काय असं वाटू लागलं. अनेक पदाती त्या ध्वनीच्या तीव्रतेमुळे मूर्छना येऊन खाली पडले. भगवान श्रीकृष्ण आपल्या शंखाचा निनाद वाढवीत असतानाच पार्थाने आपला देवदत्त नामक शंखाचा ध्वनी निनादवला. त्या दोघांच्या ध्वनी निनादामुळे ब्रह्मकटहाचे आता तुकडे होणार की काय असंच वाटू लागलं. प्रचंड हलकल्लोळ माजला. सैनिक, अश्व, गज सगळे जागीच स्तब्ध झाले. त्या गोंधळात भीमाने आपला पौंड्रक नामक शंखाच्या निनादाची भर टाकून जणू आता प्रलयच होणार असल्याचा संकेत दिला. पाठोपाठ धर्मराजाने अनंत विजय, नकुलाने सुघोष आणि सहदेवाने पुष्पक असे आपापल्या शंखांचे निनाद त्यात मिसळून सर्व निनादाची तीव्रता इतकी वाढवली की ती ब्रह्मकटाह भेदून गेली. भगवत स्मरणात असलेला शेषही दचकला. धृतराष्ट्रपुत्रांच्या अंतःकरणाचा थरकाप उडाला. पांडवांच्या शंखाचे नाद विरतात न विरतात तोच युधिष्ठिराचा रथ भरधाव निघाला आणि दोन्ही सैन्याच्या मधोमध येऊन स्थिरावला. युधिष्ठिराने आपल्या घनगंभीर आवाजात घोषणा केली, ज्यांना अजूनही पक्ष बदलायचा असेल त्यांना पूर्ण मुभा आहे. कौरव पक्ष अन्याय्य लढ्यासाठी उभा आहे तर आमचा पक्ष न्याय्य लढ्यासाठी उभा आहे. ज्यांना हे योग्य वाटतं त्यांनी आमच्या पक्षात यावं आणि अयोग्य वाटतं त्यांनी कौरव पक्षाला जाऊन मिळावं.
युधिष्ठिराने ही आगळी वेगळी घोषणा करताच काही क्षण नीरव शांततेत गेले. इतक्यात दुर्योधनाला धक्का बसला, कारण त्याचा सावत्र भाऊ धृतराष्ट्राचा दासीपुत्र युयुत्सू रणशिंग फुंकीत दिमाखाने छाती पुढे काढून आणि ताठ मानेने पांडवांच्या पक्षात आला. त्याला इतर सर्व पुरुषार्थापेक्षा धर्म हा पुरुषार्थ अधिक महत्त्वाचा वाटला. युयुत्सूच्या संरक्षणाची जबाबदारी सर्वच्या सर्व धार्तराष्ट्रांना मारणाऱ्या भीमावर पडली. युयुत्सूच्या या कृतीने पांडवसेनेचा आत्मविश्वास वाढला, तर कौरवसेनेत नाही म्हटलं तरी स्वकृतीचा न्यूनगंड निर्माण झाला. युयुत्सू पांडवसेनेत स्थिरस्थावर होत होता तोवर एकवार सर्व प्रतिस्पर्धी योद्ध्यावर नजर टाकावी या हेतूने अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना आपला रथ उभय सेनेच्या मध्ये घेण्याची विनंती केली. अजून सूर्योदय झाला नव्हता. सूर्योदयाला अवकाश होता. अर्जुन जेव्हा सगळी प्रतिस्पर्धी सेना निहाळू लागला तेव्हा त्याची अवस्था कशी बदलत गेली हे आपण पुढील लेखात पाहू. लेख पाचवा. युयुत्सू पांडवसेनेत स्थिरसावर होत होता तोवर एकवार सर्व प्रतिस्पर्धी योद्ध्यांवर नजर टाकावी या हेतूने अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना आपला रथ उभय सेनेच्या मध्ये घेण्याची विनंती केली. भगवान श्रीकृष्णांनी रथ उभय सेना सागराच्या मध्यावर आणताच अर्जुनाने प्रथम कोणाकोणाला टिपायचं हे निहाळायला सुरुवात केली. दुर्योधन, दुःशासन इत्यादी पाहता पाहता कृतवर्म्यावर नजर गेली. मग शल्यमामा, गुरु कृपाचार्य, गुरु द्रोणाचार्य, त्यांचा पुत्र अश्वत्थामा आणि मग पितामह भीष्मांवर अर्जुनाची नजर स्थिरावली. आपल्या प्रातस्मरणीय आजोबांना पाहून अर्जुनाच्या मनात कालवाकालव सुरू झाली. भीष्माचा पोलादासारखा धिप्पाड पांढरा शुभ्र वस्त्रातला देह ज्या रुबाबात धनुष्य सरसावून उभा असलेला पार्थाने पाहिला तेव्हा त्याच्या मनात प्रथम भीष्माचा विजयी व्हाल हा आशीर्वाद आठवला. अर्जुनाला मी सांगेन तसे आचरण करण्यास सांग वगैरे सगळा संवाद आठवला. याचा अर्थ भीष्म स्वखुशीने मरण पत्करणार होते, तसेच आपले गुरु द्रोणाचार्यही जाणून बुजून मृत्यू स्वीकारणार होते. स्वखुशीने आत्मदान करायला निघालेल्या या महामनस्क वडीलधाऱ्या मंडळींनी अर्जुनाच्या मनात चांगलीच कालवाकालव निर्माण केली. त्याचं सर्वांग शहारलं. हातातल्या गांडीव धनुष्यावरची पकड सैल झाली. स्वतःला कसंबसं सावरीत भगवान श्रीकृष्णांना तो म्हणाला, हे केशवा, महामना पितामह, आचार्य द्रोण, मामा, श्वशूर, नातू हे सर्व आमच्याच कुळातले. आम्हाला विजयाचा आशीर्वाद देऊन स्वतः मरण पत्करण्यासाठी सिद्ध झालेल्या पितामहांच्या अथांग मनाचा थांगच लागत नाही. अशा महान पितामहांना आणि गुरूंना मारून आम्ही राज्यसुख भोगावं हे माझ्या मनात येईनासं झालं आहे.
दुसरं असं की हे एकटे मारून थांबताच येणार नाही. हा सगळा गोतावळा निपटावा लागेल. त्यात हे सगळे तरणे बाण नातू मारायचे, मग त्यांच्या कुलस्त्रियांचं वाकडं पाऊल पडायचं. म्हणजे आधी त्यांना मारल्याचा दोष माथी घ्यायचा आणि नंतर त्यांच्या स्त्रियांच्या व्यभिचाराचा दोष कुळाला जडवून घ्यायचा. श्राद्ध घालायला कोणी उरणार नाही अशी स्थिती होणार. म्हणजे कुळात अधर्म वाढणार. त्यात काय लाभ आहे? पितामह भीष्मांसारख्या, द्रोणाचार्य, कृपाचार्य इत्यादींसारख्या धर्मनिष्ठांना मारून राज्यसुख उपभोगण्याचं मनाला इतकं तापदायक वाटू लागलं आहे की त्यापेक्षा धृतराष्ट्राने निरोप पाठवून कळवलं होतं तसं भिक्षा मागणं काय वाईट आहे, असं म्हणून दिग्मूढ झालेला अर्जुन गांडीव धनुष्य रथातच ठेवून उद्विग्न होऊन बसला. भगवान श्रीकृष्ण क्षणभर अवाक झाले. त्यांना अर्जुनाची कीव आली. आपल्या कणखर वाणीने ते अर्जुनाला म्हणाले, नको त्या ठिकाणी अवसानघात करून बसणं तुझ्यासारख्या विजयी वीराला शोभत नाही. मोठ्या ज्ञानाच्या गोष्टी बोलून अस्थानी स्वतःचं दौर्बल्य प्रकट करू नकोस. यावर अर्जुन म्हणाला, नाही भगवंता, हे मानसिक दौर्बल्य नाही, हा धर्मविचार आहे. एकतर विशाल हृदयाच्या पितामहांच्या रक्ताने हात बरबटून घ्यायचे, मग प्रचंड संहार करून आपल्याच लोकांच्या रक्ताने हात बरबटवून, गुरूंच्या रक्ताने हात बरबटवून घ्यायचे, त्यापेक्षा भिक्षा मागून उदरनिर्वाह केलेला काय वाईट. त्याचवेळी भगवान श्रीकृष्णाच्या चेहऱ्यावर उमटलेला उपहासगर्भ हास्याचा भाव पाहून अर्जुन वरमून म्हणाला, हे भगवंता, माझी मनस्थिती द्विधा झाली आहे. माझ्या मनात निर्माण झालेला धर्मसंभ्रम कृपया दूर कर. मी तुला शरण आलो आहे. मला तू गुरुस्थानी आहेस. तू केलेल्या उपदेशाने माझी द्विधा मनस्थिती निश्चितच नाहीशी होईल. असं अर्जुनाने म्हटल्यावर भगवंतांनी केलेला उपदेश आणि अर्जुनाचे प्रश्न आपण पुढील लेखात पाहू. आज इथेच थांबू. हरि ओम तत्सत.